लावण्यासाठी प्रशासन व पत्रकारिता हे उत्तम माध्यम आहे, असे प्रतिपादन शकील देशमुख यांनी मांडले. पत्रकारिता करत असताना चांगल्या कामांना प्रसिद्धी देताना प्रसंगी काही ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करावा लागतो. यात प्रशासन व पत्रकारिता यांनी विधायक दृष्टी ठेवून काम केले तर अनेक समाजोपयोगी प्रकल्प मार्गी लागू शकतात व शासकीय योजना लोकाभिमुख होऊ शकतात, असा आत्मविश्वास पत्रकार शकील देशमुख यांनी व्यक्त केला. दर्पण दिनानिमित्त पंचायत समितीच्या सभागृहात शिरूर अनंतपाळ शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख भागवत वंगे यांच्या वतीने आयोजित पत्रकार बांधवाच्या सत्कार समारंभाला उत्तर देताना पत्रकार शकील देशमुख हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट विकास अधिकारी बी टी चव्हाण, या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार एस एस सूर्यवंशी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मेहताब शेख, पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष शकील देशमुख, फतेह अली खान पठाण, रहीम सय्यद यांचा गट विकास अधिकारी बी टी चव्हाण व शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख भागवत वंगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विकास कामांना चालना देण्यासाठी पत्रकारांनी मोलाची भूमिका निभावली असल्याचे गट विकास अधिकारी बी टी चव्हाण यांनी सांगितले. विस्तार अधिकारी अमोल गायकवाड यांनी <clears throat> सूत्रसंचालन केले. आभार विस्तार अधिकारी डी पी होटे यांनी मानले. यावेळी ग्रामसेवक संघटनेचे तालुकाध्यक्ष शिवराज एकुर्गे, बी जी सय्यद पठाण, रवी कुट रवींद्र कुटवाडे, दिनकर बोयने, सुभाष शिरसाट, सुरेश शिंदे, इंजिनियर सत्यप्रकाश काळे, नितीन सारसेकर, रेखा मॅडम यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व विविध क्षेत्रातील मान्यवर पंचायत समिती सभागृहात उपस्थित राहून पत्रकारांच्या दर्पण दिनानिमित्त सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात आला.